आहे तुमचं प्रज्ञा प्रवाह या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आजच्या या सेशनचा विषय आहे शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा. शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा. शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे आणि जो कोणी ते पिईल तो गुरगुरल्याशिवाय राहणार नाही, असं विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणाले होते. आणि आपल्यामधील खूप सारे लोक शिक्षण घेतलं सुद्धा, कारण शिक्षण एकमेव असं साधन आहे जे परिवर्तन समाजामध्ये घडवू शकतं, बदल घडू शकतो. Education is the most powerful weapon which cause we can change the world. म्हणजे शिक्षण हे फक्त एक असं साधन आहे ज्याच्यामुळे आपण जगामध्ये परिवर्तन घडू शकतो. शिक्षण म्हणजे फक्त शाळा किंवा महाविद्यालयात जाणे म्हणजे शिक्षण नाही. शिक्षण म्हणजे काय, तर विचारशक्ती जी आहे आपली, ती विचारशक्ती विकसित करणं. त्यानंतर आपले जे स्वतःचे हक्क आहेत, अधिकार आहेत, त्याबद्दल जागरूक राहणं म्हणजे शिक्षण आहे. अज्ञान असणाऱ्या व्यक्तींचा खूप सारं शोषण होतं, परंतु तुम्ही जर शिक्षित असाल तर तुमचं शोषणापासून रक्षण होतं. कारण शिक्षण हे एक तिसरा डोळा आहे, जे आपल्या दोन डोळ्यांना दिसत नाही ते आपल्या तिसऱ्या डोळ्याला दिसतं. म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणायचे की शिका, कारण शिक्षण हेच असं एक माध्यम आहे ज्याच्यामुळे आपण आपल्या आयुष्यामध्ये बदल किंवा परिवर्तन घडवू शकतो. मित्रांनो, प्रज्ञा प्रवाह यूट्यूब चॅनलवरती आपण एक अशी मालिका सुरू करणार आहोत ज्यामध्ये वसमत तालुक्यातील जेवढे बुद्धविहार आहेत त्या बुद्धविरा विहाराची माहिती देण्याचा एक माहितीपट याची मालिका सुरू करणार आहोत. आणि ज्यामध्ये आपल्या वसमत तालुक्यातील किंवा वसमत शहरातील जेवढे बुद्धविहार आहेत त्या बुद्धविहाराची रचना आणि ते बुद्धविहार कशा प्रकारे विकसित केले गेले, त्यासोबतच त्या बुद्धविहाराची पार्श्वभूमी काय आहे याची मालिका लवकरच आपण घेऊन येत आहोत या प्रज्ञा प्रवाह यूट्यूब चॅनलवरती. ओके, तर शिक्षण, आपण शिक्षणाबद्दल बोलत आहोत तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणायचे की शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे आणि जो कोणी पिईल ते गुरगुरल्याशिवाय होणार राहणार नाही. म्हणजे शिक्षण शिक्षण ज्याचं आहे किंवा ज्याला शिक्षण झालेलं आहे किंवा जे एज्युकेटेड आहे त्याचं मस्तक हे कधीही कुणापुढेही नतमस्तक होत नाही.
कधीही न कुणापुढे नतमस्तक होण्याची आवश्यकता नाही, कारण असं जे काही पॉवर आहे, जी काही शक्ती आहे ती शिक्षणामध्ये आहे. ओके. आणि आपल्या समाजातील असंख्य लोक आज उच्च पदावर गेलेले आहेत आणि शिक्षित झालेले आहेत. परंतु डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आपल्या आत्मकथेमध्ये म्हणतात की त्यांना एकच खंत होती की जे आपल्या समाजातील लोक शिकलेले आहेत त्यांनी आपल्या समाजातील लोकांना परत जे मागे आहेत त्यांना पुढे घेऊन जायचं. हे जे त्यांचा विचार होता ते बऱ्याच लोकांनी पाळला नाही आणि म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर एके ठिकाणी म्हणाले होते की मुझे पढ़े लिखे लोगों ने धोका दिया, म्हणजे मला शिकल्या सवरलेल्या लोकांनी मला दगा दिला, फटका दिला. ओके. संघटित व्हायचं जर झालं तर ज्याला ऑर्गनाईज आपण म्हणतो. ऑर्गनाईज म्हणजे काय, तर कुठलीही गोष्ट एकट्याने आपण सॉल्व्ह करू शकत नाही किंवा कुठलीही समस्या असेल एकट्याने तुम्ही जर त्याला सॉल्व्ह करण्याचा प्रयत्न केला तर तुम्हाला खूप सारे किंवा खूप साऱ्या अडचणी येऊ शकतात. हॅलो हॅलो खूप साऱ्या अडचणी येऊ शकतात. हाय गेमर, जय भीम.